fakt marathi, fakt marathi.
Devachiye dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
महाराज आपण पाहिलं त्या ठिकाणी त्या वारकरी बाबांचा नियम तुटला, मन कुठपर्यंत स्थिर राहू शकतं महाराज, बरोबर ना? हा मनाचा विषय पाहिला आपण, बरोबर आहे. म्हणजे तुकोबारायांना जेव्हा देवाने विचारलं तुमच्या मनाची स्थिती आता कशी आहे, तर तुकोबाने सरळ सरळ उत्तर दिलं नाही महाराज, प्रश्नार्थक उत्तर दिलं. चला भागवतामध्ये तुम्हाला नेतो महाराज, चला. भक्त प्रल्हाद हिरण्यकश्यपूचे चिरंजीव, बरोबर का नाही? हिरण्यकश्यपूचे चिरंजीव म्हणजे भक्त प्रल्हाद. भक्त प्रल्हादाची कथा भागवतामध्ये आली. त्या भागवतामध्ये भक्त प्रल्हादाचा अशी कथा आहे, त्या ठिकाणी हिरण्यकश्यपूला देवाची आवड नव्हती. म्हणजे आपल्या राज्यामध्ये कुणी त्या नारायणाचं नामस्मरण करायचं नाही असा दंडक होता महाराज. जो नारायणाचं नाव घेईल त्याला फाशी दिली जाईल, त्याला मारलं जाईल महाराज, असा दंडक होतं. परंतु असा तसं नाही, संतांची आपल्यावर पुण्यही आहे, त्यामुळे आपण ह्या ठिकाणी कीर्तन करतोय, बरोबर ना महाराज? आज माझ्या आई वडिलांची पुण्य आहे म्हणून मी इथं उभा आहे. आई वडील म्हणजे आपले सकळ तीर्थांचे दुरे जे का माता पितरे तया सेवेसी किर शरीरे लोणकी जे ज्ञानोबाराय सांगतात, बरोबर की नाही? माझं मी काही सांगत नाही, आम्ही फक्त जे संतांनी सांगितलेली ते फक्त तुमच्यापर्यंत गुरु गुरुजींकडे जे ज्ञान घेतलं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत असतो. विठ्ठल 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 विठ्ठल. महाराज त्या ठिकाणी पाहिलं तुकोबारायांना विचारलं पण प्रश्नार्थक उत्तर दिलं. भागवतामध्ये आपण गेलो, भागवतामध्ये भक्त प्रल्हाद आला. महाराज भक्त प्रल्हाद नामस्मरण सोडत नव्हता नारायणाचं. तुम्हाला एक गोष्ट सांगून द्या ना महाराज, भक्त प्रल्हाद भक्त प्रल्हादच का झाला? जर त्याच्या वडिलांना नामस्मरण देवाचं आवडत नाही, परंतु त्यांच्या पोटी हा हरिभक्त परायण नामस्मरण करणारा मुलगा जन्माला आला भक्त प्रल्हाद. त्याचं कारण एवढंच सांगतो, ह्या ठिकाणी सर्व महिला मंडळ तुम्ही माझे माता प्रे पिताप्रमाणे आहात म्हणून तुम्हाला एक सांगून जाईन. ज्यावेळी भक्त प्रल्हाद गर्भामध्ये होते त्यावेळी नारद महर्षी त्यांच्या आईला भक्तिशास्त्र शिकवत होते. त्यामुळे ते गर्भसंस्कारामध्ये ते संस्कार त्यांच्यावर झाले. परमार्थामध्ये तुम्ही जेवढे संस्कार लावाल, म्हणजे एखादा कुंभार आहे, तो कुंभार मडकी घडवतो, जोपर्यंत माती ओली आहे तोपर्यंत मडकी घडू शकतो. तसं मनाचं पण आहे ना महाराज, मनाला तुम्ही आवरू शकता, परंतु त्या मन आपल्या ताब्यात पाहिजे. कसं पण त्याला आवरण्याकरता काय करावं लागेल, अनेक उपाय आहेत ना महाराज, बरोबर का नाही? त्याला करावं लागेल काहीतरी. भक्त प्रल्हादाला महाराज नारायणाचं नाव सोडण्याकरता हिरण्यकश्यपूने काय केलं, आपला मुलगाच नामस्मरण घेतोय, त्याला कड्यावरून ढकलून दिलं, मेला नाही महाराज. नवे नवे एका उकळत्या तेलाच्या कढईमध्ये टाकलं, जसं ओरिजिनल चंदनाचा एकच थेंब पडल्यानंतर एकच थेंब पडल्यानंतर गरम तेल गार व्हावं तसं ते तेल गार झालं. आणि गार झाल्यानंतर महाराज भक्त प्रल्हाद इजाई सुद्धा झाली. आणि त्यानंतर आई म्हणाले, अरे त्या नारायणाचं नाव सोड, नाव सोड, तुला काय करावं लागेल, विष घ्यावं लागेल, तू मरशील. म्हणे आई मी विष घेईन पण मी मरणार नाही. आई मी विष पेन पण मरणार नाही. कसा रे तू मरणार नाही? अरे विष तर माझा मामा आहे, तो कसा मला मारणार? ही गंमत आहे महाराज. बघा ना, विष तर माझा मामा आहे, तो कसा मला मारणार? तो मारू शकत नाही. कसा रे बाबा? आपली खरी आई मा म्हणजे लक्ष्मी, ती कुठनं आली? समुद्र मंथनातून. त्याच्याबरोबर विष कुठनं आलं? तिथं चौदा रत्न तिथनंच आली. लक्ष्मीचा पती तो विष्णू, तो आपला सर्वांचा खरा बाप आहे, बरोबर की नाही? मग ज्या अर्थी लक्ष्मीच्या बरोबर विषयही तिथून निघालं, चौदा रत्नांच्या बरोबर कुठून? समुद्र मंथनातून. म्हणजे विष कोण लागला माझा? लक्ष्मीचा भाऊ म्हणजे माझा मामा. मामा का मला मारणार नाही? मग विष प्राशन केलं तरी सुद्धा भक्त प्रल्हाद मेला नाही. पण महाराज त्या ठिकाणी हिरण्यकश्यप म्हणतात, ज्या अर्थी हे पोरग कितीही प्रयत्न करून मरत नाही, म्हणजे याचा अर्थ काय? त्यावेळी सांगितलं, काय रे बाबा तुझं मरण कशात आहे बाबा? महाराज भक्त प्रल्हादांनी सुद्धा एक प्रश्नार्थक उत्तर दिलं, नुसतं उत्तर दिलं नाही, सांगितलं बाबा तुमचं आणि माझं या सर्व जगाचं पालनपोषण करतो, तो मागे पुढे उभा असेल तर कसं आपलं मरण येईल? माझं कोण रक्षण करतो? माझं कोणी रक्षण करत नाही. परंतु मग हिरण्यकश्यपने विचारलं, का रे बाबा, ज्या अर्थी त्यांना वाटलं हा नारायणाचं नाव सोडत नाही, त्या अर्थी ह्याला माहीत असेल देव कुठे राहतो. तेव्हा त्यांनी सांगितलं देव कुठे राहतो रे? तेव्हा प्रश्नार्थक उत्तर दिलं, नुसतं उत्तर दिलं नाही. भक्त प्रल्हादांनी म्हणतात देव कुठे राहत नाही बाबा, अशी मला जागा दाखवा. माझा दृष्टांत संपला, सिद्धांत एवढाच आहे. आणि तुकोबारायांनी सुद्धा या ठिकाणी देवाला असाच उत्तर दिला, आता कोठे धावे मन तुझे चरण देखले, देवा तुझ्या चरणाजवळ एकदा माझं मन गेलं ते कुठे धावेल का? नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
महाराज ठीक आहे, मन स्थिर करणं कठीण आहे महाराज, परंतु तुकोबारायांनी केलं. तुकोबारायांनी वारकरी विचारतायत, महाराज तुम्ही जी पद्धत वापरली ती आम्ही वापरली तर काय परिणाम होईल? होईल ना महाराज, त्याचा पुरावा आहे आमच्याकडे, अभंगाचं द्वितीय चरण.
भाग गेला शीण गेला, भाग गेला शीण गेला, अवघा झाला आनंद, आ अवघा झाला आनंद. भाग
भाग गेला चीन गेला, भाग गेला चीन गेला,
भाग गेला अवघा झाला
अवघा झाला आनंद,
आ
अवघा झाला आनंद.
आ
महाराज या ठिकाणी वारक आपण विचारलं, महाराज वारकरी म्हणतात की ठीक आहे, मी तो तुम्ही सांगताय तो उपाय आम्ही करू, परंतु त्याचा परिणाम काय? पण तुकोबाराय म्हणतात देवा तुझ्या चरणाजवळ माझं मन लावलं, माझं काय झालं? भाग गेला, सिन गेला, अवघा झाला आनंदू. ह्या प्रकारे महाराज आपण दोन चरणाचा भावार्थ पाहिला आणि आता सर्वांनी मुखाने नामस्मरण करायचं आहे आणि भजन करायचं आहे. विठोबा रखुमाई,
जय जय विठ्ठल
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमा, विठोबा रखु, विठोबा रखुमा,
विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, विठोबा भगवान की जय. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा
विठोबा रखुमाई. महाराज आपण पाहिलं तुकोबाराय म्हणतात की देवा तुझ्या चरणाजवळ मन लावल्यानंतर माझं काय झालं? भाग गेला, सिन गेला. म्हणजे महाराज तुकोबारायांच्या मनात काय बदल झाला आपण एक थोडक्या वेळामध्ये आपण पाहू. महाराज दोन चरणाचा भावार्थ पाहू. महाराज पाहिलं तर त्या ठिकाणी तुकोबारायांना विचारतात, तुकोबाराय ठीक आहे तुमचं मन स्थिर झालं हो, पण मन स्थिर करण्या एवढी सोपी गोष्ट आहे का हो? चला भगवद्गीतेमध्ये महाराज भगवंतानी भगवंताला अर्जुनाने अनेक प्रश्न केले, सर्व प्रश्नाला ओ दिलं, परंतु एका ठिकाणी एक प्रश्न असाच आला की अर्जुन म्हणतो चंचले मन कृष्ण प्रमाते दुडम तस्याहं निग्रहं मन्ये वायुरेव सुदुष्करम. म्हणजे या ठिकाणी मन कसं आहे देवा, ह्या जगामध्ये चंचल अशी गोष्ट ती म्हणजे काय आहे? मन. पण महाराज परंतु पाहिलं ही चंचल मन आहे, पण देवानी सुद्धा कबूल केलं माझंही मन चंचल होतं. परंतु महाराज काय झालं, एक रामायण दृष्टांत पाहू आणि पुढे जाऊ. महाराज विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
महाराजांनी प्रमाण दिलं बहुत चंचल चपळ जाता येता न लगे वेळ. महाराज हे मन स्थिर राहत नाही, परंतु या ठिकाणी एका रामायणामध्ये एक प्रसंग असा आला, प्रभू रामचंद्रांचा राज्याभिषेक करायचा होता. राज्याभिषेक करताना दशरथाकडे वशिष्ठ आचार्य सर्व आले आणि विचारलं प्र उद्या प्रभूंचा राज्याभिषेक करायचा म्हणे, परंतु त्यांना याबद्दल तुम्ही काय विचारलं का? म्हणे आचार्य तुम्ही असताना मी कसं विचारणार?
मग त्या ठिकाणी ठीक आहे, आचार्य वसिष्ठ सर्व प्रभूंकडे गेले. राम प्रभू प्रभू रामचंद्रांना विचारलं, प्रभू प्रभूंनी सर्वांना पाहिलं आणि सर्वांना शे संतांची माता चरणावली साष्टांग करी दंडवत, अशा प्रकारे संतांना दंडवत घेतलं, सर्व गुरुजनांना दंडवत घातलं आचार्यांना आणि पाहिलं. त्या सांगितलं, प्रभू उद्या तुमचा राज्याभिषेक करायचा म्हणे, हा मग तुमचा काय विचार आहे याबद्दल, बरोबर का नाही? महाराज तुम्हाला एक सांगून जाईल, जर एखादा अध्यक्ष त्या कमिटीवर तुम्हाला नको असेल तर त्या अध्यक्षाला घालवायची गरज नाही, त्याची खुर्चीच काढून घ्यायची. जशी मनाची खुर्ची काय वृत्ती, बरोबर का नाही? वृत्तीला मारलं की शिल्लक काय राहिली तिथं?
वृत्ती निवृत्त झाली.
वृत्ती वासना. मग तिला काय झालं त्या ठिकाणी महाराज त्या मनाला ठोकून देवाकडे लावायचं कामच झालं ना महाराज. पण त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणतायत की प्रभू रामचंद्र म्हणतात जर तुम्ही आचार्य विचारताय तर मी सांगतो, माझं मत आहे मी त्या गादीवर बसण्याच्या पात्रतेचा नाही आहे, कारण की माझं मन चंचल आहे, बरोबर का नाही? माझं मन काय आहे? चंचल आहे. आजचे कोण बोलतील का माझं मन चंचल आहे, मी या गादीवर बसू शकत नाही, मी या पात्रतेचा नाही, नाही बोलू शकत, बरोबर का नाही? सांगायची गरज नाही. त्या ठिकाणी त्या प्र आचार्य म्हणाले, प्रभू तुम्हाला काय टेन्शन आहे, या ठिकाणी तुम्हाला मनाला स्थिर करण्याकरता अनेक उपाय, ते उपाय आपल्याकरता आहेत, त्यांच्याकरता नाहीये. चला ना भजन करा, सांगतो तुम्हाला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
महाराज एक पहिला प्रकार सांगितला अध्यात्मविद्या अवगमाहा, म्हणजे अध्यात्मविद्या जर तुमच्याकडे ज्ञानाची प्राप्ती असेल, पण ज्ञानाच्या प्राप्तीकरता सुद्धा मन शुद्ध व्हावं लागतं. त्याआधी काय करावं लागतं? मोटके गुरु मुखे उदय असे आणि हृदय स्वयंचे असे प्रत्यक्ष पाहावं लागे तैसे पैसायाची. ज्ञानोबाराय सांगतात ना, गुरुच्या मुखातून ऐकल्याशिवाय कुठलंही ज्ञान आपल्याला अनुभवायला येत नाही महाराज. मग पहिला गुरु करावा लागेल, त्याचा अधिकारी व्हावा लागेल. अपरोक्ष ज्ञानाची प्राप्ती झाल्यानंतर आपण कुठं पोहोचतोय? मग तुम्हाला मोक्ष कधी भेटणार? कधी तुमचं मन स्थिर होणार? नाही होऊ शकत महाराज, नाही होऊ शकत. मग अध्यात्मविद्या आपल्याला कामाचा नाही. चला पुढे पुढे चला. साधू संत वच. आता मागच्या चरणा मागच्या पदामध्ये पाहिलं आपण, जर ज्ञानाची प्राप्ती करता गुरुच भेटत नाही, साधू कुठं भेटणार महाराज? आजच्या जगामध्ये कलियुगामध्ये संतांची भेटच अवघड आहे. बहु अवघड आहे संत भेटी, परी जग जेटी करुणा केली. महाराज या ठिकाणी बघितलं तर गुरु भेटणं कठीण आहे. आमचे भाग्य परम भाग्य समजेल, पहिले गुरु चांगले भेटले म्हणजे आपले माता पिता, दुसरे गुरुही चांगले भेटले आणि सर्व गुरुजनांनी मिळून हे तयार झाले. बाकी काय ना महाराज, हे माझं नाहीये. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या ठिकाणी महाराज पाहिलं तर सर्व मंडळी गुरुजनांसारखी आहेत, आपण विद्यार्थी आहेत, बरोबर का नाही? त्या ठिकाणी पाहिलं तर महाराज जर प्रभू रामचंद्र म्हणतात मी त्या पात्रेचं नाहीये, मग सांगा आपण कसं वागलं पाहिजे? मग त्यांना पात्रेचं सांगितलं, पहिला मार्ग तर आपल्याला नाही शक्य नाहीच आहे. मग दुसरा मार्ग म्हणजे बहुत म्हणजे संतांची भेट घडणंच कठीण आहे. होईल का संतांची भेट? पण संतांच्या ठिकाणी आपोआप भावच नसतो ना महाराज.
ते तुम्हाला जवळ घ्यायला तयार आहेत, परंतु संत भेटणंच कठीण आहे. तर आजच्या युगामध्ये संत म्हणजे गुरु भेटणं कठीण आहे. पण गुरु असावा पण कसा पाहिजे? ब्रह्मनिष्ठम श्रोत्रियम म्हणजे त्याला अठरा पुराणे, सहा शास्त्र, चार वेद मुखोद्गत असावेत, त्याला भगवंताची प्राप्ती असे. असा गुरु आता कलियुगात भेटेल का महाराज? सर्वजण आपण वारकरी आहात, भेटेल का महाराज? नाही भेटणार ना, भेटणं कठीण आहे, बरोबर की नाही? नाही भेटणार महाराज. त्या ठिकाणी मी एवढंच सांगेन, प्रभू रामचंद्रांना अनेक उपाय सांगितले, एक तिसरा शेवटचा उपाय सांगितला, योगस्य चित्त निरोधाहा. योगस्य चित्त म्हणजे महाराज पाहिलं, योग यागे विद्धी येणे नवे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म.
वायाची
परंतु त्या ठिकाणी पाहिलं तर योग मार्गाने जे गेले त्यांना एक कष्ट सोसावे लागले महाराज.
योगाच्या वाटा
योगाची या वाटा जे निघाले का सुबटा, तया दुःखाची वाटा भागा आला, बरोबर की नाही?
दुःखात.
म्हणजे दुःख झालं ना महाराज, मग सांगा योग मार्गाने सुद्धा मन स्थिर करता येईल का? अजून एक अजून एक शेवटचा विषय घ्या, वासना समपरित्याग हा शेवटचा विषय. वासनेला जर तुम्ही काढली, एक शेवटचा उदाहरण होतो आणि आपण पुढे जाऊ. महाराज पाहिलं तर एक प्रसंग असा आला, महाभारतामध्ये कौरव पांडवांचं युद्ध झालं महाराज. कौरव पांडवांचं युद्ध झालं, युद्ध झाल्यानंतर कौरवांनी पांडवांचा पांडवांनी कौरवांचा निपात केला. पांडवांनी कौरवांचा निपात केल्यानंतर शंभर पुत्र गांधारी मातेची मारली गेली आणि ती गांधारी माता जिने आपल्या मुलांना कधीच पाहिले नव्हते, ती म्हणते माझ्या मुलांना मला मेलेले तरी पाहू दे. तिने आपल्या पतीना धृतराष्ट्राला विचारलं, मला माझ्या मुलांना पाहायचं आहे. गांधारी माता म्हणते मला माझ्या मुलांना पाहायचं आहे, मी आतापर्यंत माझी पट्टी कधी खोलली नाही, फक्त एकदा दुर्योधनाला दुर्योधनाला न्याहाळण्याकरता जेव्हा युद्धाला चालला होता तेव्हा पाहण्याकरता फक्त पट्टी खोलली होती आणि पाहण्याकरता पट्टी खोलली तेव्हाच पाहिलं होतं मग. आणि महाराज दोन मिनिटामध्ये त्या ठिकाणी असं झालं की ठीक आहे, ती पट्टी काढण्याकरता जेव्हा रणांगणावर गेली तेव्हा चतुर्थ शिरोमणी भगवान कृष्णाने सांगितलं पांडवांना, चला तुमच्या काकीचं शोक अनावर झालाय, कुठे रणांगणावर गेली आणि आपली शंभर पुत्रांची धडगी पाहिली, हात एकीकडे मुंडकं एकीकडे, असं पाहिल्यानंतर शोक अनावर झाला. तेवढ्यात भगवान कृष्णाने तिथे एक आंब्याचं झाड प्रकट केलं, चतुर्थ शिरोमणी लीला केली आणि त्या आंब्याच्या झाडाकडे रडता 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 त्या मातेचं लक्ष जावं का, आणि त्या मातेच्या मनामध्ये वासना घुसली आणि त्या मातेचे शंभर पुत्र मारलेले गेले असताना त्या मातेला वाटलं आपण आंबा खावा. आणि त्या मातेने काय केलं महाराज, अक्षरशः आंब्याच्या झाडाकडे गेले, आंबा हाताला लागत नाही म्हणून त्या स्वतःच्या मुलाची धडगी उचलून आणली, त्या धडग्यांचं टेबल बनवलं, त्याच्यावर उभी राहिली आणि आंब्याला हात लावणार तेवढ्यात भगवान कृष्णाने पकडलं, आत्याबाई काय चाललंय. म्हणजे वासना एकदा मनात शिरली की तुमच्या मनाचं स्थिर राहू शकत नाही. तुकोबारायांना वारकऱ्यांनी विचारलं, ठीक आहे तुकोबाराय, मन स्थिर करणं सोपं आहे तुम्ही म्हणताय, तुमचं मन स्थिर झालं, परंतु तुम्ही जी पद्धत वापरली ती पद्धत आम्ही वापरली तर ती फलश्रुती काय भेटेल? भगवंताच्या चरणाजवळ मन लावलं की ते परत माघारी येत नाही. आणि अशा प्रकारे माझ्या जीवनामध्ये जी फलश्रुती प्राप्त झाली तीच मी तुम्हाला सांगितली. भाग गेला सेन गेला अवघा झाला आनंदू, प्रेमरसे बैसले मिठी आवडी राठी या मुखासी, तुका म्हणे आम्हा जोगे विठ्ठल गोगे खरे माप, भाग गेला सेन गेला अवघा झाला आनंदू.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
आ जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल.
जय विठ्ठल
आ
बोलिलेले कुरे वेडे वाकुडे उत्तरे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
आ नाही विचारिला भिकार मी आपुला क्षमा अपराध महाराज तुम्ही.
करा
तुका
मने ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा करा क्षमा परा महाराज तुम्ही सिद्ध ज्ञानदेव तुकाराम
ज्ञान
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरी
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय और ज्ञानेश्वर महाराज की जय.
पंढरीनाथ भगवान.
तर मंडळी, आजच्या भागात आपण इथेच थांबतोय, पण संत परंपरेतील आणखीन आख्यान ऐकण्यासाठी उद्या आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.